MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
माळशिरस तालुक्यातील शेंडेवाडी गावातील शेंडे कुटुंब रणजित मिलिंद व ऐश्वर्या शेंडे यांच्या पुणे बाणेर येथील स्पेसवेल इंटेरियर डिझाईन एल एल पी company या नामांकित इंटेरियर डिझाईन कंपनीला वर्ष दोन हजार पंचवीसचा Architecture and Interior Design Award हा पुरस्कार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बेंगलोर येथील हॉटेल ताज वेस्ट एंड या ठिकाणी देऊन गौरव करण्यात आला. बांधकाम व डिझाईन बाबतीमधील नाविन्यपूर्ण संकल्पना राबवून इंटेरियर डिझाईन विभागात विशेष कामगिरी केली, त्यासाठी संपूर्ण भारत देशातून कामाची गुणवत्ता आधारे अनुभवी तज्ज्ञ यांच्या पॅनल प्रमुखांनी या कंपनीची निवड केली. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती व स्पर्धात्मक युगात या कंपनीनं पुणेसारख्या मोठ्या शहरात व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दैदिप्यमान कामगिरी केली. शेंडेवाडीसारख्या छोट्या गावातून पुण्यात जाऊन कंपनी स्थापन करून त्याचा विस्तार करणे व कमी दरात सेवा उपलब्ध करून देत असल्यामुळं या कंपनीचा ग्राहक वर्ग देखील वाढत आहे. या कामगिरीबाबत सध्या सर्व स्तरातून कंपनी स्टाफ व डायरेक्टर वर्ग यांचं कौतुक होत आहे. सर्व कंपनी जडणघडणीमध्ये रणजित, मिलिंद, ऐश्वर्या शेंडे यांचे परिश्रम व शेंडे कुटुंबाची साथ लाभली आहे.